आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मुल्हेर किल्ला या किल्ल्याचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. याच मुल्हेर गावात अठरा पगड जातीचे विविध धर्माचे लोक अगदी गुण्यागोविंदाने आनंदाने यातीलच भागात अखंड चाळीस वर्षापासून गणपती मंडळाची स्थापना करून एकता गणेश मंडळ दरवर्षी नवनवीन विविध देखावे सादर करतात. या मंडळात दरवर्षी सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक इत्यादी विषयांवरती देखावे सादर करतात. याच अनुषंगाने यावर्षी सुद्धा या मंडळाने जिवंत देखावे सादर केले आहेत. यात श्रीकृष्ण जन्म, अश्वत्थामा वध, साईबाबा यांच्या शिर्डी येथील भंडारा देखावा. या वर्षीचे लक्षणीय बाब म्हणजे यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावरील राज्याभिषेक सोहळा या मंडळाने सादर केला आहे. या मंडळामार्फत दरवर्षी नवनवीन देखावे सादर करण्यात येतात. या मंडळात सर्व जाती धर्माची सभासद आहेत. विशेष म्हणजे या मंडळातील सभासद स्वतः कलाकार आहेत. अगदी कमी खर्चात हे सदस्य देखावा सादर करतात. ज्या सदस्याला जे शक्य आहे ती वस्तू आपल्या घरातून आणतात व त्याचा वापर ते मंडळाचे सभासद रंगमंचावरती सादर करतात. मागील वर्षी याच मंडळाने शहीद भगतसिंग यांचा फाशीचा देखावा सुद्धा सादर केला होता. त्या देखाव्याची बागलाण तहसीलदार यांनी भरभरून कौतुक केले होते. तसेच तालुक्यातील विविध लोकनियुक्त पदाधिकारीही या मंडळाचे विविध देखावे बघण्यासाठी आवर्जून उपस्थित राहतात. बागलाण वृत्तांतासाठी संदीप गांगुर्डे.
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की. नमो पार्वती पतये, हर हर.
द्यावी भगवती वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा. पोषुनी वर द्याव कवना, मुघलशाही जगातो इतिहास, मुघलशाही जगातो इतिहास.